अर्ज दाखल केलेला आहे उमेदवारी अर्ज. कुठला पक्ष आहे, कुठला वार्ड आहे?
आमचा प्रभाग क्रमांक सहा, एक ओपन महिला आहे, एक प- पुरुष जे जेंट्स पुर ओपन पुरुष जेंट्स आहे आणि आम्ही उबाठा शिवसेनेचे मशालचे आम्ही उमेदवार आहे पाशाचीच्या आणि मनोज उब ज्योती सूर्यभान उबाळे हे आम्ही उबाठाचे फॉर्म भरलेले आहे.
काय अजेंडा आहे तुमचा निवडणुकीचा?
आमचा आधीचा का आहे का वार्डाचा विकास करायचा, समाजाचा विकास करायचा, गोरगरीब जनतेचा विकास करायचा. का आतापर्यंत ज्या लोकांना केलं नाही इतक्या वर्षामध्ये ते आम्ही करून दाखवणार जनतेला आणि समाजाला. आमचा पक्ष आमच्या पाठीशी आहे. आमच्या पक्षाचे उबाठा उद- उबाठाचे आम्ही उमेदवार आहेत.
काय कमी आहे वाटतं तुम्हाला वार्डामध्ये?
वार्डामध्ये भरपूर कम कमतरता आहे. ज्या लोकाला लो समाजानं निवडून दिले, जनतेने निवडून दिले, त्या लोकांना आतापर्यंत काय केलं नाही ते आम्ही निवडून आल्यानंतर जनतेनं आम्हाला संधी द्यायला पाहिजेत. आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही सर्व वार्डाचा विकास करू, समाजाचा विकास करू आणि जनतेचा विकास करू. एवढं बोलून आम्ही आमचं करतो.